लोक न्यूज मराठी, आवाज लोकशाहीचा.
आम्ही फिरतोय, आम्ही महायुतीकडं तिकीट मागितलंय, वरिष्ठांना सांगितलंय की बाबा आम्हाला तिकीट द्या, आम्ही आमदारकीला इच्छुक आहे.
सुहासभाईंना महायुतीतून उमेदवारी देण्याचे जाहीर केलेले आहे, परंतु आता तुम्ही महायुतीतून तुमची काय भूमिका असणार आहे?
नाही, महायुतीतनं भूमिका आता आम्ही आता करू जाहीर. शिंदे साहेबांनी त्यांना वाटलं असेल की बाबा त्यांच्या स्टँडिंग आमदार आहेत आणि त्यांच्या चिरंजीवाला देवा असं त्यांना वाटलं असेल, म्हणून आम्ही आमच्या वरिष्ठ आदरणीय फडणवीस साहेब आणि बाकीच्यांना आम्ही सांगितलं की आपली भारतीय जनता पार्टीची ताकद आता या खानापूर तालुक्यामध्ये फार वाढलेली आहे आणि त्यामुळं आम्ही आपल्या भारतीय जनता पार्टीकडे आपला हा मतदारसंघ सोडवून घ्यावा अशी आम्ही त्यांना विनंती केलेली आहे.
येणाऱ्या विधानसभेचे भाजपचे उमेदवार म्हणून ब्रह्मानंद पडळकर यांनी लोकसंपर्क वाढवला आहे. लोक न्यूज मराठी चॅनलचे प्रतिनिधी समीर मुल्ला यांना आळसंद येथील एका छोट्याशा कार्यक्रमावेळी ब्रह्मानंद पडळकर आले असता त्यांनी मुलाखत दिली. यावेळी बोलताना ब्रह्मानंद पडळकर काय म्हणाले ते पहा.
आम्ही फिरतोय, आम्ही महायुतीकडं तिकीट मागितलंय, वरिष्ठांना सांगितलंय की बाबा आम्हाला तिकीट द्या, आम्ही आमदारकीला इच्छुक आहे आणि इच्छुक असून काय केलं नाही तेवढं आम्ही तिकीट दिले. वरिष्ठ आमचा विचार करतील असं आम्हाला खात्री आहे.
मला आता पाठिंबा बी सर्व स्तरातून चालू आहे.
आम्ही सामाजिक कार्य करतोय, प्रत्येक गावोगावी आमच्या बैठका चालू आहे आणि न भूतो न भविष्य असा खानापूर तालुक्यामध्ये आम्हाला पाठबळ मिळते आणि हा पाठबळचा जो टेम्पो आहे वाढत चाललेला आहे, त्यामुळं आम्हाला पण आनंद आहे. काम करायला आम्हाला संधी मिळेल असं आम्हाला 100% वाटतंय. आता
श्रीकांत शिंदे साहेब जे होते ना, त्यांनी आले होते मध्ये आता कार्यक्रमात, त्यांनी सुहासभाईंना महायुतीतून उमेदवारी देण्याचे जाहीर केलेले आहे, परंतु आता तुम्ही महायुतीतून तुमची काय भूमिका असणार आहे?
नाही, महायुतीतनं भूमिका आता आम्ही आता करू जाहीर. शिंदे साहेबांनी त्यांना वाटलं असेल की बाबांतून त्यांच्या स्टँडिंग आमदार आहेत आणि त्यांच्या चिरंजीवाला देवा असं त्यांना वाटलं असेल, म्हणून आम्ही आमच्या वरिष्ठ जे आमचे भाजपचे नेते आहेत आदरणीय फडणवीस साहेब आणि बाकीच्यांना आम्ही सांगितलं की आपली भारतीय जनता पार्टीची ताकद आता या खानापूर तालुक्यामध्ये फार वाढलेली आहे आणि त्यामुळं आम्ही आपल्या भारतीय जनता पार्टीकडे आपला हा मतदारसंघ सोडवून घ्यावा अशी आम्ही त्यांना विनंती केलेली आहे. त्यामुळे आम्हाला खात्री आहे की हा मतदारसंघ भारतीय जनता पार्टीला सुटेल.
समाजाने इथे बोललेले आहे.
आणि आज मी इथं आळसू गावामध्ये नाईकवाड्यामध्ये आलेलो आहे आणि नाईकवाड्याचे जे काही प्रश्न आहेत आणि नाईकवाड्यासोबत इथं 12 बोलदाराचे सारे लोक आहेत, मग म्हणा मराठा असेल, मुसलमान असेल, सोनार असेल, बरीच धनगर समाज या गावामध्ये, हे 12 बोलदाराचं गाव आहे आणि गावामध्ये पहिल्यापासून हे गाव माझ्यासोबत आहे. आज या नाईक समाजाचे प्रश्न मी सोडवायचा प्रयत्न करतोय. या भागामध्ये रामोशी समाज फार ताकदीनं आहे आणि हा समाज आता माझ्या मागं ताकदीनं येतोय. गावोगावी आमच्या बैठका होत्या त्यामुळं लोकांची सुद्धा इच्छा आहे की पडळकर बंधूंनी इथं खानापूर तालुक्याचं आमदारकी लढवावे. म्हणजे नायकांच्या तिथं आम्ही स्मारक उभा करतोय, तिथं मागच्या वेळी आम्ही निधी टाकलेला आहे, आता आणि 1.5-2 कोटीचा निधी आपण टाकतोय. त्यामुळं या नायकांचं जे स्थान आहे, प्रेरणास्थान आहे, त्या प्रेरणास्थानच्यासाठी आमदार साहेबांनी फार आणि आदरणीय एम नानांनी दोघांनी फार लक्ष दिलं, तिथं फार ताकदीनं उभा राहिलेला आहे. आता आम्ही गावोगावीमधला रामोशी समाज जागा झालेला आम्हाला बोलवतोय आणि कुठंतरी आपण एकत्र राहूया हा तिने विषय मांडलेला आहे. तुम्ही आता इथं बैठकीमध्ये बघितलं असेल साऱ्यांच्या भावना काय आहेत आणि त्या भावनेचा आदर करून आम्ही आमदारकीचा विचार 100% करतो.
खंडोबा मंदिरासाठी 20 लाख रुपयाची देणगी देण्याचे आश्वासन आळसंद रामोशी समाज बैठकीत दिले. यावेळी महेंद्र शिरतोडे यांचा वाढदिवस ब्रह्मानंद पडळकर यांनी केक कापून साजरा केला. यावेळेस पंकज भैया दबडे युवा नेते विटा, सुधाकर शिरतोडे, राहुल मंडले सरपंच ढवळेश्वर, दिलावर मुल्ला, सलीम मुल्ला, रमेश शिरतोडे व इतर समाजातील समस्त रामोशी समाज मोठ्या संख्येने उपस्थित होते.